लोकांच्या मदतीनं दुसऱ्या मुलीच्या आई वडिलांना घरात घुसून अमानुष मारहाण केली. तसंच विद्यार्थिनीच्या आईसोबत घाणेरडं वर्तन केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मारहाण करणाऱ्या आरोपी आई वडिलांनी दुसऱ्या महिलेला पायावर नाक घासायला लावून माफी मागायला लावली. आरोपी sandeep lanke, त्याची पत्नी आणि ओळखीचे दोघे अशी गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावं आहेत. मारहाण झालेल्या पालकांनी ही फिर्याद दिली आणि त्यानुसारच हा गुन्हा दाखल झालेला आहे.
आपल्यासोबत ज्यांच्यासोबत ही घटना झाली त्या सदरील महिला आहेत. काय घडलं त्या दिवशी आणि एवढी अमानुष मारहाण का केली त्यांनी?
सर, जेव्हा मी घरामध्ये होते, माझे मिस्टर, मी वरती ते शाळेत जाण्यासाठी तयारी करत होते, तेव्हा माझ्या मिस्टरांना मारहाण करण्याचा आणि माझ्या मिस्टरांचा ओरडण्याचा आवाज आला. तेव्हा मी माझ्या बेडरूममधून खाली पळत आले, तेव्हा बघितलं की 4 जण माझ्या मिस्टरांना मारत होते. त्यापैकी एक महिला होती आणि 3 पुरुष होते. त्यांनी माझ्या मिस्टरांना अचानक अटॅक केला, त्यांच्यावर खूप मारहाण करत होते. त्यांच्या हातामध्ये लाकडी दंडे होते, रॉड होते आणि सगळे एक सोबत त्यांना मारत होते. मी गेले पकडायला त्यांना, तर sandeep lankeनी माझे केस धरले आणि मागे ओढलं आणि मी त्याच्या बायकोनी माझ्या कमरेमध्ये, पोटामध्ये एकसारख्या लाथा मारायला सुरुवात केली.
काय घटना घडली होती ज्यामुळे एवढे संतापले किंवा त्यांना राग आला?
क्लासेसमध्ये छोटे वादविवाद होते माझ्या मुलीचे आणि त्यांच्या मुलीचे छोटेसे वादविवाद झाले. त्याच्यावरून त्यांच्या मुलीचे भांडणं झाले आणि मग तिथले जे प्रत्यक्षदर्शी होते किंवा आजूबाजूच्या लोकांनी त्यांची सोडासोडव केली आणि एकमेकींना सॉरी म्हणायला लावलं. माझ्या मुलीनी तिला सॉरी म्हणलं आणि तिने पण माझ्या मुलीला सॉरी म्हणलं. तिथं मिटवामिटवी झाली. या घटनेला 4-5 दिवस झाले आणि त्यानंतर मग त्यांनी 21 तारखेला येऊन रात्री माझ्या सासऱ्यांना आणि माझ्या मिस्टरांना दुकानामध्ये धमकी दिली.
4 दिवस झालेत, पोलिसांकडनं काय तुम्हाला आलंय का? नुसते पोलीस शोधतायत असं म्हणताय.
नाही सर, काहीच कारवाई नाही झाली. माझा पण तो सवाल आहे, जर पोलीस तिथं होते, पोलिसांना ते सांगताय का मी मारलंय, मी sandeep lanke, मी मारलंय, माझी पत्नी आहे, तुम्हाला आरोपी दिसताय आणि ज्याच्यावर अत्याचार झाले ते पण दिसताय, तरी तिथंच त्यांनी ऍक्शन घ्यायला पाहिजे होती.
निदान आता तरी ह्या आरोपींना पकडून कठोरात कठोर शिक्षा व्हावी, तरच पुढे असे घटना करताना ही शिक्षा त्यांच्या लक्षात राहील. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी krishna kende, ABP majha, Chhatrapati Sambhajinagar.
संभाजीनगरच्या महिलेला मारहाण प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय आणि या प्रकरणातील आरोपीच्या शोधासाठी 2 पथकं ही आता रवाना असल्याची माहिती पोलीस उपायुक्त यांनी दिली आहे. याबाबत लवकरच सर्व दोषी अटकेत येतील असं पोलिसांनी सांगितलंय.
या प्रकरणासंदर्भाने सातारा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 298/2025 कलम 333, 118(2), 74, 309 BNS सहकलम ॲट्रॉसिटी 3(1) RS याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्या संदर्भामध्ये जे तपास अधिकारी आहेत संबंधित DYSP हे आरोपीच्या शोधासाठी प्रयत्न करतायत आणि लवकरात लवकर याच्यामधले आरोपी अटक करण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. हो, आरोपींच्या शोधासाठी 2 पथकं रवाना केलेली आहेत आणि याच्यामध्ये लवकरात लवकर आरोपी होतील याच्या संदर्भात कार्यवाही पोलिसांमार्फत करण्यात येईल.
पुढची.